नमस्कार शेतकरी बंधू, शेतकरी संवाद समाधान मुंडे यूट्यूब चॅनलला भेट दिल्याबद्दल प्रथम आभार मानतो. आज मी आटपाडी या तालुक्यामध्ये केशर आंबा या प्लॉटची छाटणी करण्यासाठी आलेलो होतो. तर मी केशर आंबा या प्लॉटची छाटणी कशा प्रकारे केली ते तुम्हाला व्हिडिओद्वारे दाखवतो. हा पहिला आंबा असा पूर्ण डेरेदार राहतो. तर ह्या डेरेदार आंब्यामधून मी अशा प्रकारे छाटणी केलेली आहे. पूर्ण मध्ये पाहिजे तशा पद्धतीने विरळणी करून घेऊन प्रत्येक ह्याला से टॉपिंग करून तीन फांद्या व्यवस्थित ठेवून इथं मध्ये अशा पद्धतीने योग्य असे छाटणी केलेले आहे. डोळा जो आहे तो या डोळ्यापासून बरोबर क्लिअर कातर मारून छाटणी झालेली आहे. तर अशा पद्धतीने पोकळ झाड झालं पाहिजे. तर छाटणीसाठी तुम्हाला लेबर पाहिजे असेल व पूर्ण माहिती पाहिजे असेल तर तुम्ही माझे संपर्क साधू शकता. Shri Tuljai hi tech nursery, Barshikar, Sangola, proprietor Samadhan Munde. शिक्षण B S C agri M B A. Number आठशे वीस आठशे बावीस एक हजार सात. धन्यवाद.